नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
प्रभाकर सावंत यांनी भाजपची गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळमध्ये निलंबन केलं आणि त्या निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खरं तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर भाजप, मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि कंसात राणे समर्थक लिहावं, तरच त्यांच्या लेटर पॅडला किंमत राहील, असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे आधी शिवसेनामध्ये हे राणे वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांची यांची हकालपट्टी केली, काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोकं भाजपबरोबर आहेत, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाजपबरोबर आहेत. यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही, हे यावरून सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिचून हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.